हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. तर उद्या आहे आमच्या घरी फंक्शन. मला जायचं आहे एक फॅमिली लग्न अटेंड करायला आणि त्यासाठी बट ऑब्वियस मी मेकअप करणार, पण माझे हे जे फेशियल हेअर आहेत हे अगोदर रिमूव्ह करणं खूप गरजेचं आहे. आणि मी म्हटलं मी स्वतःच रिमूव्ह करते तर मग तुमच्यासोबत पण एक व्हिडिओ शेअर करूनच देते, जेणेकरून तुम्हाला पण कळेल की जर असे खूप जास्त तुमच्या दाढी मिशा आलेल्या असतील तर त्या कशा रिमूव्ह करायच्या. सर्वात आधी की पूर्ण केस मागे घ्यायचे आहेत आणि मग आपण स्टार्ट करूयात आजच्या प्रोसेसला. त्यासाठी तुम्हाला लागणार आहे वॅसलीन. वॅसलीन नसेल तर aloe vera gel, aloe vera gel नसेल तर मॉइश्चरायझर. दुसरी गोष्ट आपल्याला लागणार आहे ती म्हणजे रेझर. हे रेझर तुम्हाला नायकावरती इझिली मिळून जाईल. ब्युटिलिशियस असं रेझरचं नाव आहे. व्यवस्थित याला कॅप आहे आणि आतमध्ये हे असं ब्लेड आहे. हे वापरण्या अगोदर आपण चेहऱ्याला वॅसलीन लावून घेऊयात आणि मग त्यानंतर स्टार्ट करूयात पूर्ण प्रोसेसला. मी जवळून दाखवते तुम्हाला की केसांची ग्रोथ कितपत आहे. अगदी जवळून दाखवते मी. हे एवढे असे केसांची ग्रोथ आहे आणि हे आपल्याला काढायचं आहे. थोडंसं वॅसलीन घेतलं आहे मी आणि हे आता आपण चेहऱ्याला लावून घेऊयात. वॅसलीन आपलं लावून झालं आहे आणि आता आपण स्टार्ट करणार आहोत प्रोसेसला. तर 2-3 गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला ही प्रोसेस खूप सोपी वाटेल. पहिली तर गोष्ट, स्किन हायड्रेट असली पाहिजे. दुसरी गोष्ट, तुम्हाला हे जे ब्लेड चालवायचं आहे ना ते खालच्या दिशेनं चालवायचं आहे, उलटं चालवायचं नाही आहे. ही जी प्रोसेस आहे किंवा हा जो अँगल आहे सेम फक्त ह्याच अँगलमध्ये तुम्हाला चालवत जायचं आहे. आणि जर स्किन लूज असेल तर स्किन थोडीशी स्ट्रेच करायची आणि असं हळूहळू काढायचं. दिसतं? आणि प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला फक्त थंड पाण्याने चेहरा धुवायचा आणि टॉवेल ड्राय करून त्यानंतर तुम्हाला अप्लाय करायचं आहे मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझर स्किप करायचं नाही, भरपूर मॉइश्चरायझर लावायचं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. त्या मैत्रिणीपर्यंत पोहोचवा तुमच्या जिला याची गरज आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन टिप्ससोबत किंवा नवीन ट्युटोरियलसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या, लव्ह you, bye.